भारतामध्ये वाहने रस्त्याच्या डाव्या बाजूने चालतात, त्यामुळे पायी चालणारे व्यक्तीही रस्त्याच्या डाव्या बाजूने चालतात. परंतु पायी चालताना रस्त्याच्या डाव्या बाजूने चालणे हे चुकीचे आहे. रस्त्याच्या डाव्या बाजूने आपण चालत असल्यामुळे पाठीमागून येणारे वाहनं ज्यावेळेस अपघातग्रस्त होतात, वाहन चालकाचा ताबा सुटतो, त्यावेळेस असे वाहन आपल्याकडे येत असताना आपण ते बघू शकत नसल्यामुळे आपला अपघात होऊ शकतो. त्यामुळे पायी चालताना फुटपाथ नसणाऱ्या ठिकाणी नेहमी रस्त्याच्या उजव्या बाजूने रस्त्याच्या खालून चाललं पाहिजे, जेणेकरून वाहन आपल्या समोरच्या बाजूने येत असतं आणि समोर येणारं वाहन जर अपघातग्रस्त होत असेल किंवा वाहन चालकाचा ताबा सुटत असेल तर अशा वाहनाच्या अपघातापासून आपण आपला जीव वाचवू. Walk on right, walk on right.
Nanded जिल्हा रस्ता सुरक्षा समितीच्या वतीनं मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो की पायी चालत असताना रस्त्याच्या उजव्या बाजूनं आपण चालायचं आहे, कारण यामध्येच आपली सुरक्षितता आहे. वॉक ऑन राईट या मोहिमेमध्ये आपण सगळ्यांनी सहभागी होऊया. Walk on right, walk on right.
सत्र न्यायालयाच्या वतीनं आपणा सगळ्यांना राष्ट्रीय रस्ता वाहतूक सुरक्षा सप्ताहाच्या निमित्तानं आपण रस्त्यावर पायी चालत असताना नेहमी रस्त्याच्या उजव्या बाजूने चालावे. Walk on right side of the road, walk on right.
Walk on right. नांदेडमध्ये परिवहन विभागाच्या मार्फतीने वॉक ऑन राईट ही मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. उजव्या बाजूने चालल्याने चेन स्नॅचर्स किंवा थेफ्ट जी मोबाईलची होते ती प्रिव्हेंट होऊ शकते. समोरून येणारे वाहन किंवा मोटरसायकल्स आपल्याला दिसतात आणि आपण सतर्क होतो. त्यामुळे आपण नेहमी उजव्या बाजूनेच चालावे. Walk on right.
RTO नांदेडच्या वतीने वॉक ऑन राईट मोहिमेमध्ये सर्वांनी सहभाग नोंदवावा. Walk on right, walk on right.
रास्ते से पैदल चलते वक्त हमेशा रोड के दाहिने साइड से चलें. Always walk on right side of the road.
महानगरपालिकेच्या वतीनं शहरातील सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की रस्त्यावरून पायी चालताना रस्त्याच्या उजव्या बाजूने चाला. Walk on right, walk on right, walk on right.
Walk on right, walk on right, walk on right. सर्वांना नूतन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांना विनंती आहे की पायी चालताना कृपया रस्त्याच्या उजव्या बाजूने चालावे. Walk on right.
पायी चालताना रस्त्याच्या नेहमी उजव्या बाजूने चाला. Walk on right.
Walk on right.
Walk on right. Yes, sir. Walk on right.